होती घासली तशी पण काच सकाळी.
नाही, मी काम असते.
घासली होती.
घासूनच ठेवते. तोंड या साईडला ठेव, डोकं त्या साईडला ठेवा.
तोंड या साईडला ठेव म्हणजे.
आता बसताना आपण.
ओके.
समजलं?
हे दिवस कसे जातात सोनलला माहिती, काय करते ती. कसे जातात सोनल तुझे हे दिवस, जरा सांग मला. हां, जरा आपल्या ऑडियन्सला पण सांग कसे जातात ते दिवस.
खूप बेकार माझा आता. असं कधी.
नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय आत्ता आणि जेवायची तयारी झाली आहे. जेवायला बसतो आता जस्ट 5 मिनटं. येऊन जमा झाला आम्हाला पण दोघांनाही. तर आता जेवून घेतो आणि ACचं बटन बंद केलं पहिले, त्या ACचं बटन चालू होतं. तर जेवून घेतो. आज तर काय नॉर्मल आहे, डाळ भात आणि भाजी आणि आंबा.
काय नाही.
हे बघा इथे मम्मी तयारी करते. तर चला पहिले जेवून घेतो आणि मग भेटतो. तर थोड्या वेळाने. हे बघा इथे सोनल आहे, थोड्या वेळाने भेटतो. तर गाईस जेवण वगैरे झालेलं आहे, अंथरूण घालून रेडी झालेलं आहे, झोपायची तयारी चालली आहे. इथे सोनल आहे, मम्मी आतमध्ये थोडं आवरते. आता झोपणं उद्या सकाळी ऑफिस आहे दोघांना पण, माझं पण आहे आणि सोनलचं पण आहे. पण सोनलचा हार्डली 4-5 दिवसच आहे, 4-5 दिवसात ती घरी राहील एखादे. बघूया आता किती दिवसात घरी राहते ती. पण फिलहाल तरी ती आता जाईल 2 दिवस, 2-3 दिवस. बघूया आता किती दिवस जाते ती, तर कळेलच तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर आज तर काय दिवस इतका काय खास नव्हता, ऑफिसमध्ये काम होतं. पण उद्या खास आहे, उद्या ऑफिसमध्ये सरांचा बड्डे आहे, तर त्यामुळे पार्टी आहे ऑफिसमध्ये,
माझ्या पण.
जबरदस्त पार्टी आहे उद्या. तर बघूया उद्या काय काय असतं ते, तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडं थोडं दाखवेन काय काय असतं ते, थोडंसं काढून. तर आज तर काय आजचा दिवस ऑफिसमध्ये कामातच गेला आणि आज पार्टीचं सगळं डिस्कशन करण्यातच गेलं आहे. जरा AC लावूया थोडं. काय मम्मी भांडी आवरते इकडे, सगळं सगळं आवरून घेते फटाफट.
भांडे घास.
तिला पण झोपच येते आणि रात्री उशीर व्हायला लागला की जास्त मग झोप येत राहते. काय लाईट बंद करतो, काय काम नाही तर लाईट कशाला चालू करायची खाली फुकट. बंद कर.
बघ कशी पायावर येते.
माशी ना कुठे?
तिने काढलं ना भांडे हातामध्ये.
हो हे बघ इथे जा.
हे बघ, हे बघ आली घासाने काढलं.
हे बघ, हे बघ, हे बघ खाली हे बघ, हे बघ, हे बघ फिरते, हे बघ याच्यावर आहे बघ.
कुठं गेली?
तर काही मागासून एक माशी घरात फिरते पूर्ण आणि ती इरिटेट करते सगळ्यांना आणि येऊन येऊन गुरगुर गुरगुर करते सारखं 2-2 मिनिटांनी. तिलाच भगवायचं चाललंय आमचं, ती जात नाही कधीपासून.
तर गाईस थांबा जरा, एसीचं बटन ऑन करते. तू काय बघते? ई दरवाजा बंद, खिडकी बंद करू दे.
खाली उभं त्या साईडला
गेले तिकडे, तिकडे बाहेर आहे, इकडे नाही. आता मी तिकडे दरवाजा खोलला नाही, ते इथे येणार नाही.
तो इथे ना.
तर काहीच इथे नाही आहे माशी ती, पण हैराण करून ठेवलं, डोकं खराब केलं दिवस. मगासपासून ज्यापासून आलं ना त्यापासून ती घुंगू घुंगू करते. जेवायला बसतो तरी पण जेवायला द्यायला नाही, दोन दोन मिनिटांनी घुंगू चालू होतं.
ते लागतं ना, ते हाताला तर लागतं ना ते.
हा, आणि खाताना कुठे अचानक पडली बिडली जेवणात बिवणात तर काय खायला लागेल ती.
बस.
काय का हा भाईस, खूप गरम होत आहे. एसी लावल्याशिवाय झोपत नाही लागत जायला. मम्मीला दे, मम्मीला दे, आतमध्ये दे, नाही तर राहू दे.
काय
तेच घासली तशी पण काल सकाळी
नाही, मी काम घासूनच ठेवते.
घासली होती.
तोंड असायला ठेव, दोघं असायला ठेवा.
तोंड या साईडला ठेव म्हणजे.
आता बसताना आपण समजलं
ओके. काय का मी असंच जातो मागे.
असं जा, कारण की जर हे राहू दे, हे गरम होते आज.
हो, तर गाईस खूप गरम होत आहे हे बघा. आणि सोनलचे हे दिवस कसे जातात सोनलला माहिती, काय करते ती.
चल,
कसे जातात सोनल तुझे हे दिवस जरा सांग मला. हां, जरा आपल्या ऑडियन्सला पण सांग कसे जातात ते दिवस.
असं खूप बेकार माझा आता. असं तर कधी होतं आता.
होईल, 2 महिने बाकी, 1.5 महिने, 2 महिने, 2-3 महिन्यात होऊन जाईल.
भारी होतं मला आता.
गाईज काय प्रॉब्लेम आहे ते गरमी पण खूप जास्त आहे, त्यामुळे खूप जास्त त्रास होतो त्यामध्ये. आणि एक तर आपल्याला स्वतःला एकट्यालाच कंटाळा येतो गरमीमुळे, आणि एक तर बाबूला पण घेऊन सांभाळायचं प्रेग्नन्सीमध्ये तर अजून जास्त गरम होतं. दोघांची गरमी एकाच ह्याला होते, त्यामुळे ते तसं होतं.
माझी सगळी गरमी बाहेर येते का, सगळीकडेच खाज येते मला
गरमीच गरमी झाली त्याला.
खूप.
तर गाईस, तुम्हाला इंस्टाग्रामवर एक नवीन पोस्ट दिसेल टाकलेली, अजून पण टाकली नाही मी, पण लवकर दिसेल, उद्या दिसेल तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये. त्यांना इंस्टाग्रामवर जाऊन नक्की बघा ती पोस्ट. आणि इथे बघा, ही एसीची हवा खाते, एसीकडेच बघते कंटिन्यू. काय एसीकडे बघते तू?
हवा नाही लागत म्हणून.
अरे लागेल ना, थांब ना जरा. तू पंखा चालू करतो, पंख्याची हवा नाही इथे येते, ते हवा मला इथे इथे.
तुझा पाठीमागं.
हां, आता काय मांडी देऊन बसतेस की काय?
हां, जरा बरं वाटतं.
हां,
गरम जाम होतं ना. आणि तू काय काय एसीचं केलं देवाला माहिती.
एसीचं काय केलं तू? पंखा लावलास तर मग हवा खाली येते.
येऊ दे, खालीच पाहिजे ते. फास्ट ठेवलास ना फॅन. हां.
फास्ट आहे बाबा, अजून किती फास्ट करणार? काय शोधते तू?
खिडकी विडकी बंद आहे का ना बघ.
सगळं बंद आहे, प्रॉपर एकदम टाईट बंद आहे, टेन्शन घेऊ नको. थोडा वेळ थांब, होईल कुलिंग.
किती होते बघ.
रूम टेम्परेचर किती आहे बघा,
किती आहे?
31 डिग्री आहे. हे बघा काय, 31 डिग्री रूम टेम्परेचर आहे. मग 24 डिग्री हो, 25-26 डिग्री व्हायला वेळ लागेल ना बाई. मग
कसं तिथं बघितलंस दाखव.
फॉलो मी आहे ना, फॉलो मीचं ऑप्शन आहे ना, त्यावर टॅप करायचं
हां. हा, दाखव.
कॉर्नर.
फॉलो मी नाही आलं.
अरे तिला टिक करतं का हो दे, इकडे दे. मा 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 काय मामा दे इकडे दे इकडे.
मला दाखव, मला सांगायला कसं.
अरे थांब ना, हे बघ, हे इकडे लाईटच्या बाजूला आहे बघ, लाईट ऑफ झाली, ऑन झाली, आता आवाज आला. हे बघ, हे बघ, इथे आयकॉन येतो बघ माणसाचा. हे बघ, आता 30 डिग्री झाला आहे बघ.
माणूस कुठे येते? सीडीला आहे.
अरे सी काय सी, कॉर्नरला बघ माणसाचा चेहरा दिसतोय.
अच्छा, हां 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 हां.
मग तो आता थांब, परत तेच बटन दाबशील तर बंद होऊन जाईल.
बंद करू.
ते नाही ग बाई, हे बटन आहे. हां, तर रूम टेम्परेचर दाखवतो, एवढं टेम्परेचर होईपर्यंत. हा, 30 डिग्री झालं रूमचं टेम्परेचर.
ते जरा पहिला एकच होतं ना, आता होते हळूहळू.
मग
अच्छा, फॉलो मी पहिला रेड करायचं, मग फॉलो मी करायचं.
अरे हे रेड बिल काय करायचं, डायरेक्ट दाबलं तरी चालू होणार आहे. बघ, झालं झालं, हे बघ 30 डिग्री झाला.
ठीक आहे. मला उठावंच लागत आहे.
सोनलला उठायचं म्हणजे बाबा लय भारी झालंय. हळू हाय का बघाईस, जरा आत्ता कुठे काहीतरी बरं वाटतंय, नाही तर काय हालत खराब होती. AC नाही आला तर हालत खराब होते गाईस. आता बघूया कधी होत आहे मॅडम मोकळ्या. पुढच्या महिन्यामध्ये कळेल आपल्याला, पुढच्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत I think so कळेल कधीपर्यंत. डॉक्टरवर डिपेंड आहे कधी बोलतो ते, पण बघू. देव करो पुढच्या महिन्यातच होऊ दे बस. जी डेट दिली आहे ना गाईस, त्या डेटलाच होऊ दे, अशीच माझी इच्छा आहे. काय गं?
त्या त्यातलाच होईल.
बघूया आता काय होतं ते. गाईज खूप टेन्शन आहे, बघू आता काय होतं ते पुढे.
काय नाही, होईल व्यवस्थित.
चला, आजचा ब्लॉग मी जास्त वाढवत नाही, छोटाच ठेवतो. तर आजचा ब्लॉग मी डिझाईन करतो आणि काय आणि बस एवढंच. आजचा ब्लॉग डिझाईन करतो.
आणि काय उद्या आता सांग ना.
उद्याचा ब्लॉग आजचा ब्लॉग हा मी उद्या सकाळी तुम्हाला दिसेलच, तर नक्की बघा.
दिसेलच.
इथपर्यंत बघितलं असेल व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा गाईज, तुम्ही सबस्क्राईब करत नाही, बघता व्हिडिओज पण सबस्क्राईब नाही करत, मला कमी दिसत सबस्क्रायबर्स. तर लवकरात लवकर ते लाल बटन दाबा आणि घंटी पण दाबा, नोटिफिकेशन जाईल तुम्हाला. तर चला आजचा ब्लॉग इथे एंड करतो. मम्मी येईल थोड्या वेळाने आणि झोपणार मी आता. तर चला बाय, गुड night,
सगळे दमले. bye, good night. सगळे दमले आता.
good night. सगळे दमलेत गाईज, चला बाय.
झोपायचं.